शिर्डीतील श्री जगन्नाथ चंद्रभान शेठ लुटे पाटील व कैलासवासी भाऊसाहेब सखाराम गोंदकर पाटील चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी तसेच रुद्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले असून गरजू रुग्णांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा. चार तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली ही मोफत आरोग्य तपासणी होणार असून जनरल मेडिसिन, मधुमेह, रक्तदाब, थायरॉइड, रक्ताची कमतरता, शस्त्रक्रिया विभाग, अपेंडिक्स, हार्निया, पोटदुखी, अस्थिरोग, स्त्रीरोग, फिजिओथेरपी, मणक्यातील गॅप, पॅरालिसिस, लहान मुलांचे पक्षाघात, व्यायाम व मार्गदर्शन या शिबिरात करण्यात येणार असून रुग्णांनी पूर्वीचे फाईल, रिपोर्ट्स आणि कागदपत्रे सोबत आणावी. शिबिरात गोळ्या व औषधे मोफत देण्यात येतील. ठिकाण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कणकोरी रोड, शिर्डी. रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत आरोग्य तपासणी शिबिर होणार असून गरजू रुग्णांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक रमेश गोंदकर यांनी केलं आहे.
ओम साईराम. श्री जगन्नाथ चंद्रभान लुटे परिवार तसेच कैलासवासी भाऊसाहेब सखाराम पाटील चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी यांच्या संयुक्त विद्यमानाने शिर्डी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. हे शिबिर अ, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कणकुरी रोड येथे उद्या दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान या ठिकाणी संपन्न होणार आहे. या शिबिरामध्ये अ, तज्ज्ञ चार डॉक्टरांची टीम आहे. त्याच्यामध्ये जनरल मेडिसिन असेल, स्त्रीरोग तज्ज्ञ असतील, फिजिओथेरपी डॉक्टर असतील, त्याप्रमाणे शस्त्रक्रिया विभाग पण त्या त्याचे डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत. या निमित्ताने सर्व नागरिकांना विनंती करतो, या नागरिकांनी या कॅम्पचा जो आहे तो लाभ घ्यावा आणि या शिबिराचं आयोजन या ठिकाणी रुद्रा फाउंडेशन शिर्डी यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. हे हे जे कॅम्प आहे, सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाज पाच वाजेपर्यंत विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कणकूर रोड येथे संपन्न होणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो, सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.